नमस्कार राज्य सरकार या YouTube चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे पाहुया बातमी सविस्तर तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राइब करा स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आले आहे या निर्णयामुळे विद्यार्थ्यांची उन्हाळी सुट्ट्यावर गडांतर आलेले विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षर ज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निरपून महाराष्ट्र अभियान अंतर्गत कार्यक्रमात कार्यक्रम राबवण्यात येणार आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळी उन्हाळी शिबिरं आयोजित कर्नाचार्य यांनी दिली आहे या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्यावर गडांतर आले आहे उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी बाहेर बाहेरगावी जाताना मग ते या शिबिरात हजर कसे राहणार हा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात मे ते जून दोन हजार पंचवीस या दरम्यान एकोणसहा आठवडे इतका कालावधीची उन्हाळी शिबिर शाळा पातळी आयोजित करावी असा सूचना आहेत उन्हाळी शिबिरच्या आयोजनामध्ये स्थानिक क्यों युवक युवती माता गटांचे लीडर माता सदस्य माता विविध सेवाभोवती संघटना तसंच अंगणवाडी सेविका इत्यादीची स्वयंसेविका म्हणून सहभाग घ्यावा सदर उन्हाळी शिबिर स्वयं सोई... स्वयंसेविकेचे सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार असून स्वयंसेविकाकडे भाषा व गणित या विषयावर आवश्यक किमान ज्ञान कौशल्य व आवड असली आवड असणे अपेक्षित आहे प्रत्येक गावातून किमान दोन ते तीन स्वयंसेविका यांची निवड शिक्षक व मुख्याध्यापक यांनी करावी केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळामध्ये दिनांक अकरा एप्रिलपर्यंत स्वयंसेविकाची पूर्ण करून घ्यावी असे आदेश दिले आहेत धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा